नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आता चहा, देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि आता चला, इथे मी ना कुकर लावलेला आहे. कुकरमध्ये ना अख्खा मसूर डाळ टाकलेली शिजायला आणि त्याच्यानंतर आहे ना साईडला पातेल्यामध्ये भात पण आत्ताच बनवलेला आहे आणि व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि आज आहे ना काही टिफिन वगैरे द्यायचा नव्हता आणि बघते आता भाजी काय करायची ती तुमच्यासोबत मी पुढे शेअर करते. आता रोजचंच आपलं असतं, सकाळी वरण भात भाजी चपाती हेच असतं माझं नेहमी. आणि चला आता त्याच्यानंतर आहे ना हे बघा इथे ना याच्यामध्ये मसूर डाळ टाकली आहे. मी वेगवेगळंच टाकत असते, डबे नाही लावत. आणि इथं याच्यामध्ये ना हे बघा भात झालेला आहे, आताच गॅस बंद केलेला आहे हे बघा. आणि भात पण जास्त नाही लावत मी, कारण का मुलगा आणि मिस्टरच खातात, त्याच्यामुळे दोघांसाठी. आता पहिले डाळ भात झालं का म्हणजे मग नंतर आता कणिक मळून चपात्या आणि भाजी. आता त्याच्यानंतर आहे ना इथे ना रात्री ना चपात्या थोड्याशा जास्त झालेल्या होत्या आणि शिल्लक राहिल्या त्या, म्हणजे रात्री ना मटकी बनवलेली होती त्याच्यामुळे मग चपात्या केल्या. पण मग मुलांनी ना पाव आणले ते ना मटकीसोबत त्यांनी पाव खाल्ले, मिसळ पाव. त्याच्यामुळे इथे बघा ह्या चपात्या ना राहून गेल्या, 3-4 चपात्या आहे हे बघा. आता मी ह्या चपात्यांचं ना छान असा भुगा करते नाश्त्याला, म्हणजे मुलं पण खातील आणि संपून जातील. त्याच्यानंतर मग मी चपात्या करते, नाही तर त्या राहिल्या का एवढ्या 4 चपात्या त्या राहून जातील. आणि चला आता इथे बघा आपलं डाळ भात होत आलेला आहे आणि त्याच्यानंतर आता पुढचं रुटीन तुम्हाला दाखवते मी. चला व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. चला आज आहे ना काही बाहेर पाऊस वगैरे नाही आहे, ते आवाज येतो ना त्याच्यामुळे बाहेरचा मी खिडकी उघडली नाही. हे बघा आता इथे ना याच्यामध्ये मी ना तुळस लावलेली आहे. हे बघा कालच लावली आहे छान अशी. म्हटलं चला किचनमध्ये पण पाहिजे म्हटलं. इथे बघा छान अशी तुळस लावलेली आहे. आणि चला छान रोपटे आले ते छोटे छोटे, त्याच्यात लावून दिलेली आहे. चला आता इथे मी ना चपात्यांचा भुगा करून घेते नाश्त्यासाठी. आता याला कांदा वगैरे चिरून छान असा पोळ्यांसारखा बनवून घेते. चला व्हिडिओला कंटिन्यू बघा. आता इथे बघा कढईमध्ये ना तेल घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना थोडासा लसूण आहे ना तो चिरून घेतला आहे छोटे तुकडे करून, तो घालून घेऊ. मेथीची भाजी करायची आहे आपल्याला, अगदी साधी आणि सिंपल. आता इथे बघा लसूण थोडासा आपण ना लाल होऊ देऊ, म्हणजे छान लागते चव. आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये मिरची घालायची. हे बघा 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या थोड्याशा आहे ना त्या पण अशा लाल होऊ देऊ.
आता मी मेथीच्या भाजीला ना काही जिरं वगैरे घालत नाही, तुम्ही घालत असाल तर घालू शकता. अगदी मी हिरवी मिरची आणि लसूणच घालते फक्त, मला अशीच आवडते. चला छान असं परतून झाले मिरची आणि लसूण. आता मेथीची भाजी ना 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून आणि ती ना अशी चाळणीमध्ये ठेवली ती, हे बघा. आणि पाणी त्याचं आहे ना थोडंसं निथरून जातं मग. आता भाजी ना सगळी टाकून झालेली आहे आणि आता इथे जरी जास्त दिसत असली ना ती बरोबर आहे ना. आता 1-2 मिनटं झालं का ती ना खाली अशी बसेल हळूहळू. आपण आता मिक्स करून घेऊ. कांदा टाकूनही छान लागते. आता आम्ही कधी कधी असं कांदा टाकून पण करतो, तशी पण छान लागते. चला आता इथे मी ना मिक्स करून घेते. आणि भाजी ना छान भेटली ती मला, छान होती कोरडी. नाही तर पावसाळ्याची भाज्या आहे ना अशा एकदम खराब असतात, मध्ये ओले असतात, पण ही छान कोरडी कोरडी होती. इथं भाजी बघा किती कमी झाली आता. आणि आता ना गॅस मोठा ठेवायचा आणि झाकण नाही ठेवायचं त्याच्यावर, नाही तर झाकण ठेवलं ना भाजी ना काळी पडते आणि पालेभाज्या जास्त शिजवायच्या पण नसतात. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. हे बघा मीठ पण आहे ना भाजीमध्ये कमीच घालायचं, कारण का भाजी आहे ना अजून शिजेल आणि भाजी नेहमी कमी होते तुम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळं मिठाचं प्रमाण आहे ना थोडंसं कमीच घालायचं. चला आता इथे बघा छान मिठाचं पण अजून पाणी होईल आणि ते पूर्ण आपल्याला आटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता इथे बघा मिक्स करून घेते मी आणि भाजी बघू शकता किती छान अशी हिरवीगार दिसते. हे बघा आता याच्यामध्ये ना हिरवी मिरची लसूण तुम्ही असं थोडंसं कुटून घातलं तरी पण तशी पण छान लागते, पण मी ना असं मिरच्या चिरूनच घातले. आता आता हे पाणी ना पूर्ण आटून आपण देऊ, त्याच्यानंतरच मग याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालू. भाजीतलं बघा पाणी आटलंय असं, हे बघा आता पाणी काही नाही राहिलं आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि भाजी पण छान आहे बघा, कलर तिचा राहिला आहे हिरवागार. आता शेंगदाणे ना थोडेसे मी भाजून घेतले आणि खलबत्त्यामध्येच थोडेसे जाडसरच ठेवले, एकदम बारीक नाही करायचे. हे बघा आता याच्यावरती टाकून घेतले, किती पाहिजे ते आपल्या आवडीनुसार टाकायचे. आता परत आपण मस्त छान मिक्स करून घेऊ. आता हे शेंगदाणे ना बघा थोडे लाल दिसत आहे, म्हणजे हे ना माझे घरचेच आहे शेंगदाणे आणि ते लाल आहे ना, त्याच्यामुळं मग ते थोडंसं साल पण त्याचं लाल असतं ना, त्याच्यामुळे ते तसे दिसतात. मग मी पण जास्त साल काढत नाही, जेवढं निघेल तेवढंच काढते, राहू देते. सालामध्ये खूप जीवनसत्व असतं तुम्हाला माहीत आहे. चला आता इथे बघा छान आपली भाजी पण 2-3 मिनटं छान तिला परतून घेऊ. तयार झालेली आपली मेथीची भाजी.
ही बघा झालेली मस्त छान अशी 2-3 मिनटं झालेले. आता गॅस मी करते बंद. त्याच्यानंतर इथे बघा ॲशला आहे ना छोटेसे मस्त 2 बेबी झालेले आहे आणि आताच्या टायमाला तिने ना 2च दिलेले बेबी आणि ती कालच डिलेवरी झालेली आहे आणि खूप छान आहे, क्यूट आहे, दोन्ही पण व्हाईट आहे ते. आणि ते बघू शकता किती छान असे झोपले. आता ती ॲश आहे ना थोडीशी बाजूला गेलेली आहे, आता ती तसं काही करत नाही, शांत आहे ती. आणि पहिल्या टायमाला तिने ना तिला 4 बेबी झाले ते पहिल्या वेळेस आणि आताच्या वेळेस आहे ना 2 झाले. मी म्हटलं चला बस झाले, 2च दे म्हटलं. ती पण खूप नाजूक आहे आणि तिला बघा आता हे छोटेसे क्यूट असे 2 बेबी झालेले आणि ते झोपलेले आहे, बघू शकता. आता इथे मी खाली ना नरम कपडे टाकलेले. आता ती जाळीमध्ये काही बसत नव्हती, ती इकडेच अशी मोकळ्यातच बसायची. आता हे तिचे बेबी पण मी असं तिकडं तिला पिंजरा बनवलेला आहे, त्याच्यात नेऊन ठेवायचे, तरी पण मग ती आहे ना त्याच्यातून आहे ना इकडेच घेऊन यायची बाळाला तिच्या. म्हटलं चला राहू द्या म्हटलं. आणि इथे बघा छान झोपलेले. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा अगदी छोटे छोटे, कालच जन्म झालेला आहे त्यांचा. हे बघा, हे बघा आता ते 15 दिवसांनी डोळे उघडतात. आता पहिल्या वेळेस पण तिने माझ्याकडे बेबी तिने बाळाला जन्म दिला होता, छोटे छोटे तिला 4 बेबी झाले ते. आणि आता पण तिला आहे ना 2 बेबी झालेले. आणि इथे बघा आता हे बघा ते ना कालच जन्म झालेला आहे त्यांचा, दुसरं पण दाखवते. हे बघा ते झोपलं आहे कसं, हे बघा. आणि इथे ना हे ना हे बघा पहिल्या वेळेस तिने बेबी 4 दिले ना, त्याच्यामध्ये पण एक असाच बेबी तिला झाला होता. हे बघा आणि त्याच्या डोक्यावरती असंच ब्लॅक कलरचे केस होते, तसेच आहे याला पण, ह्या बेबीला. हे बघा खूप छान आहे, क्यूट आहे ते, अगदी छोटे छोटे. हे बघा कारण का तीच मम्मीच यांची नाजूक आहे, त्याच्यामुळे ती बाळाला जन्म देते ना तर थोडे बारीकच असतात ते, पण छान आहे, बघू शकता गागताय बघा ते. हे बघा आता त्यांना उचलून घेतलं ना तरी ती काहीच करत नाही, शांत आहे ती एकदम. हे बघा असं आहे हा दुसरा. आणि काय आहे ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. हे बघा सुंदर आहे, बघू शकता. आणि माझ्या हाताला त्यांनी पकडून ठेवलेलं आहे. हे बघा नखं बघू शकता, कालच जन्माला आलेले तरी. हे बघा सोडत नाही बघा.
अशी आहे माझ्या कॅटची बेबी. हे बघा, आता त्यांना छान कपडा टाकलेला आहे खाली आणि आज दुसरा दिवस आहे त्यांचा. चला आता ती बसलेली बाहेर जाऊन, ती इथं झोपलेली असते त्यांच्याजवळ आणि शांत आहे ती, काही करत नाही. हे बघ, आता चला नंतर पुढे सांगेल तुम्हाला हे काय आहे ते, मेल आहे की फिमेल आहे. चला.